नमस्कार, मी Vijaya Waman. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचं गणित बिघडलंय की बिघडवलं गेलंय? शरद पवार आणि चंद्रशेखर घुले यांच्या होणाऱ्या वारंवार भेटीगाठी प्रताप काका ढाकणे यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. आजच्या डेटला शरद पवार आणि चंद्रशेखर घुले यांच्या जवळपास 10 ते 15 वेळेस भेटीगाठी झाल्या आणि त्यातल्या त्या शरद पवारांची शेवगावमध्ये सभा होऊन सुद्धा त्यांनी चंद्रशेखर घुले यांच्या विरोधात न केलेलं स्टेटमेंट वाऱ्याची दिशा कोणत्या बाजूला आहे हे सांगते का? नेमकं घडलंय का? शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाकडून मोनिका राजळे, महाविकास आघाडीकडून प्रताप ढाकणे आणि अपक्ष उमेदवार म्हणून चंद्रशेखर घुले पाटील समोर आलेले आहेत. चंद्रशेखर घुले यांची अपक्ष झालेली एंट्रीच मुळात आश्चर्यचकित करणारी होती. त्याला कारण अशी आहेत की प्रताप ढाकणे यांना उमेदवारी देणं याला काही तांत्रिक अडचणी होत्या किंवा त्यांच्यासमोर काहीतरी प्रश्न असतील म्हणून पवार साहेबांनी त्यांना ती उमेदवारी दिली असावी, हे चंद्रशेखर घुले यांनी केलेलं स्टेटमेंट आणि त्यानंतर सातत्यानं चंद्रशेखर घुले आणि शरद पवार यांच्या होणाऱ्या भेटीगाठी वेगळ्याच संकेत देतात. या दोन्ही गोष्टींवरती शिक्का लागला तो म्हणजे गेल्या 2 दिवसांपूर्वी शेवगावमध्ये शरद पवारांची सभा होऊन सुद्धा त्यांनी चंद्रशेखर घुले यांच्या विरोधात न केलेलं स्टेटमेंट. याला सगळ्या गोष्टींना दाखला जोडला जातोय. मुळात यांचे नातेसंबंध कशी आहेत, जयंत पाटील आणि चंद्रशेखर घुले यांचं सख्खं नातं, या सगळ्या गोष्टींचं समीकरण कुठे कसं जुळतंय हे समजून घेऊयात. मुळात कसं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांनी शरद पवारांची साथ दिली. चंद्रशेखर व नरेंद्र घुले दोघांनाही शरद पवारांनी आमदारकीची संधी दिली. दोघेही राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत. म्हणजे असं काहीसं हे नातेसंबंधाचं जाळं एकच सांगतंय की चंद्रशेखर घुले आणि शरद पवार यांच्यामध्ये काहीतरी शिस्त आहे. कारण गेल्या 10 ते 15 दिवसांपासून सातत्यानं यांच्या भेटीगाठी होणं, दोघांनीही एकमेकांवरती टीका टिप्पणी न करणं आणि चंद्रशेखर घुले यांचं मुळात अपक्ष येणं एकच सांगतंय की शरद पवारांचा छुपा पाठिंबा हा चंद्रशेखर घुले यांना असावा. अर्थात हा अंदाज आहे, परंतु या दोन्ही गोष्टी अधोरेखित करण्यासाठी शेवगावमध्ये झालेली शरद पवारांची सभा पुरेशी आहे. त्या ठिकाणी शरद पवारांनी चंद्रशेखर घुले यांच्यावरती बोलणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी विरोधामध्ये एकही स्टेटमेंट नाही केलं. या सगळ्या घडामोडी सांगतात की अपक्ष आलेले चंद्रशेखर घुलेच पुढे जाऊन पवारांचे व्यक्ती म्हणून समोर येऊ शकतात. अर्थात मोनिका राजळे यांच्या विरोधामध्ये मतदारसंघामध्ये प्रचंड रोष आहे. कारण ठरलेलं आहे शेवगावमधील पाणी प्रश्न, शेवगावमधील विजेचा प्रश्न, शेवगावमधील रस्त्यांचा प्रश्न, शेवगावमधील गटाऱ्यांचा प्रश्न, असे बरेचसे मुद्दे जे आहेत ती मुद्दे सोडवण्यामध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये मोनिका राजळे अपयशी ठरल्या आणि विशेषतः पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात, आणि त्यामुळे शेवगावकरांचा रोष आहे. दरम्यान शेवगावमधील जनतेचं असंही म्हणणं आहे की जोपर्यंत म्हणजे 10 वर्ष अगोदर ज्यावेळी या ठिकाणी चंद्रशेखर घुले हे आमदार होते त्यावेळी आम्हाला 2-3 दिवसांमिळून पाणी येत होतं, मात्र गेल्या 10 वर्षांपासून आम्ही 8-8 15-15 दिवसांमिळूनच पाणी पाहतो. आता प्रताप ढाकणे यांना जोपर्यंत चंद्रशेखर घुले यांची ताकद मिळत नाही तोपर्यंत ते निवडून येणं जवळपास अशक्यच होतं. 2019ला तो प्रयोगही झाला. मूळमधून म्हणजे मूळचे पाथर्डीचे असताना सुद्धा प्रताप ढाकणे यांना पाथर्डीतून लीड मिळू शकलं नव्हतं, मात्र शेवगावमधून घुले यांनी प्रताप ढाकणे यांच्यासाठी लीड मिळवून दिलं होतं. आणि त्यावेळी असा शब्द ठरवण्यात आला होता की 2019ला तुम्ही लढा, 2024ला आम्हाला मदत करा. मात्र प्रताप ढाकणे यांनी शब्द पाळला नाही अशी ही चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे आता चंद्रशेखर घुले हे पुन्हा एकदा अपक्ष आलेला आहे. दरम्यान या तिरंगी लढतीमध्ये नेमकं कुणाचा मासा गळाला लागणार हे पाहण्यासारखे असलं तरी शरद पवार या ठिकाणी चाल खेळतायत असं दिसतंय आणि ती चाल चंद्रशेखर घुले यांच्याच बाजूने खेळतायत असंही दिसतंय. आता अर्थात हा अंदाज असला तरी शेवगाव पाथर्डीकर तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.